श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार, मी नीता, तुमचं स्वागत आहे माझं नीता इजी शिलाई चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण नवरीच्या ब्लाऊजांचं कटिंग पाहणार आहोत. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरीची कोणकोणती ब्लाऊज होती, शालू वगैरे घागऱ्यावरचं वगैरे सगळं दाखवलं होतं. तर त्यातल्या सगळ्या ब्लाऊजांचं काही मी कटिंग दाखवणार नाही, कारण सग थोडी ब्लाऊज कटोरी आहेत आणि थोडी ब्लाऊज ही प्रिन्सेस आहेत. तर प्रिन्सेसचं एक कटिंग आणि कोटरी ब्लाऊजचं एक कटिंग असं तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि जस जशा डिझाईन बनवत जाईल तर तसं डिझाईनचे फोटो वगैरे तुम्हाला मी दाखवणार आहे तयार झाल्यानंतर, किंवा काही युनिक डिझाईन असेल किंवा कशी करायची हे जर असेल तर ते तुम्हाला मी दा एक एक व्हिडिओमध्ये दाखवीन. तर व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर देखील नक्की क्लिक करा. तर चला आता आपण कटिंग पाहूया. तर ब्लाऊजची उंची इथे साडेतेरा इंच घेतलेली आहे, तसेच शोल्डर इथे सव्वा पाच इंच घेतलेला आहे आणि मुंडा शोल्डरपेक्षा अर्धा इंच जास्त पावणे सहा इंच घेतलेला आहे. आणि ब्लाऊजची छाती पस्तीस इंच आहे, तर तर पस्तीसचा चौथा भाग हा पावणे नऊ इंच होतो, त्यामध्ये मार्जिनसाठी दीड इंच घेतलेला आहे. आणि ब्लाऊजची कंबर अठ्ठावीस इंच आहे, तर अठ्ठावीसचा चौथा भाग हा सात इंच होतो, त्यामध्ये पाठीमागील डाचासाठी एक इंच आणि मार्जिनसाठी दीड इंच घेतलेला आहे. तर गळा रुंदी बघा इथे दोन इंच घेतलेली आहे आणि पुढील गळा आपला साडेपाच इंच आहे, तर त्यामध्ये मार्जिनसाठी एक इंच मिसळून साडेसहा इंचावर पॉईंट दिलेला आहे. आणि क्रॉस पट्टी ह्या साईडला तीन इंच घेतलेली आहे, तर दुसऱ्या साईडला अडीच इंच घेतलेली आहे. आणि कोटरी बघा साडेपाच इंच आपण कोटरीचं माप घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे ब्लाऊज कट करून घ्याय तर आता आपल्याला हा फ्रंट भाग कट करून घ्यायचा आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये मार्किंग करणं दाखवलेलं आहे, म्हणून ह्या व्हिडिओमध्ये काही दाखवलं नाही. तर मार्किंग केलेलं होतं ऑलरेडी, फक्त मी तुम्हाला ते सांगितलं. तुम्हाला काही कळलं नसेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करा, मी पुन्हा तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करेन. तर आता कटिंग करून घेऊया. तर हे आपलं आता कटिंग झालेलं आहे फ्रंट भागाचं. तर आता कटिंग केलेला फ्रंट भाग आहे तो जसाच्या तसा आपल्या अस्तरवरती ठेवून घ्यायचा आहे आणि साईड पीस आपल्याला उठवून घ्यायचा आहे. तर चॉकचं जे साईड पीसला मार्किंग असतं ते ठेवल्यानंतर जसं आहे तसं उठतं. तर शोल्डरजवळ एक चॉकने लाईन आखून घ्यायची आहे, ह्या साईडला एक लाईन आखून घ्यायची आणि मुंड्याजवळ एक लाईन आखून घ्यायची. आणि हाताने थोडंसं प्रेस केलं की जसं आहे तसं आपल्याला साईड पीस हा उठून जातो. तर इथे बघा साईड पीस आपला उठलेला आहे, तर आपण कटिंग करून घेऊया. तर इथे साईड पीसचं देखील आपल्या कटिंग झालेलं आहे. आता आपण बाहीचं कटिंग करून घेऊया. तर इथं थ्री फोर्थ बाही करायची आहे. तर मी जितके अस्तर घेतलेले आहे त्याचं थ्री फोर्थ बाही आहे आणि काहींचं हाफ बाही देखील आहे, तर काहींना डिझाईन देखील आहे, तर ते आपण पुढे बघणार आहोत. तर इथे खालच्या साईडला बघा एक लाईन आखून घेतलेली आहे, कारण दोन चार आपले अस्तर आहेत त्यामुळे ते वरती खाली व्हायला नको म्हणून खालच्या साईडला एक लाईन आखून घ्यायची आहे. आणि नंतर तर हे आता हे अस्तर मी ऑलरेडी चोबल फोल्ड करून घेतलेलं आहे. आणि बाही उंची आहे नऊ इंच, त्यामध्ये मार्जिनसाठी अर्धा आणि खालच्या साईडला पाव असं मिळून पावणे दहा इंचावर मी पॉईंट दिला आणि दोन इंच वरच्या साईडला पॉईंट देऊन साडेतीन इंचावर मुंडाकुली घेतली. तर इथे बघा गळा बाही रुंदी किती आहे मोजून घेतली. तर बाही रुंदी इथे आहे आठ इंच. तर आठ इंचावर एक पॉईंट दिला आणि मार्जिनसाठी मी दोन इंच घेतलं आणि हा भाग असा तिरका गोलसर आकार असा जोडून घ्यायचा आहे. आणि बघा पुढच्या भागाचा देखील मी आकार काढून घेतलेला आहे. बाही कशी कटिंग करायची याची जर तुम्हाला डिटेल माहिती हवी असेल तर तुम्ही मला तसे कमेंट करा. बरेच व्हिडिओ देखील आहेत आपल्या चॅनलवरती आणि जरी तुम्हाला ते सापडले नसले तर तुम्ही मला तशा कमेंट करू शकता. मी तुम्हाला प्रॉपर बाहीचं कटिंग नक्की दाखवीन. तर आता इथे बाही देखील मी कटिंग करून घेते. तर बाहीचं कटिंग आता झालेलं आहे. तर आता राहिलेलं आहे फक्त कटोरी आणि क्रॉसपट्टी. तर ते दोन कट केलं तर आपली ही चार ब्लाऊज तर नवरीची कटिंग होतील आणि जी राहतात ती प्रिन्सेस आहेत तर ती तुम्हाला मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवीन. तर आत्ता आपण जी नवरीच्या अस्तरची तीन चार ब्लाऊज कट केली त्यातीलच एक हे आहे, पण त्याची बाही छोटी आहे, त्यासाठी मी ही बाही वेगळी कट करत आहे. तर बाहीची उंची आहे साडेचार इंच, त्यामध्ये मार्जिनचा अर्धा इंच मिसळून पाच इंचावर पॉईंट दिला. वरती दोन इंचावरती एक लाईन आखून घेतली, अडीच इंचावर मुंडाकुली घेतली आणि आठ इंच आहे बाही रुंदी. तर बाहीचा असा आकार काढून घेतला, मार्जिनसाठी दोन इंच घेतलं आणि असा बाहीचा आकार काढून घेतला. दंडघेर पाच इंच घेतला, त्यामध्ये मार्जिनसाठी दोन इंच घेतलं आणि फिटिंगची आणि मार्जिनची लाईन आखून घेतली. बाहीच्या पुढच्या भागाचा देखील आकार काढून घेतला आणि ही देखील बाही मी कट करून घेतलेली आहे. तर आता कटोरीचं मार्किंग करून घेऊया. त्यासाठी बघा कटोरीचा जो भाग आहे तो असा अस्तरवरती ठेवलेला आहे आणि फक्त दुमडलेल्या साईडला एक लाईन आखून थोडंसं हाताने प्रेस केलेलं आहे. तर कटोरी जशी आहे तशी आपल्याला मिळालेली आहे. तर आता कटोरी वाढवून घेऊया. ह्या साईडला सव्वा इंच, ह्या साईडला सव्वा इंच, वरच्या साईडला एक साईडला अर्धा आणि एक साईडला पाव इंच वाढवून घेतलेला आहे आणि कटोरीचा आकार काढून घेतलेला आहे. तर आता इथे कटोरी देखील कट करून घेऊया. कटोरी देखील कशी वाढवायची हे जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही माझे व्हिडिओ पाहू शकता किंवा मला कमेंट करू शकता. मी पुन्हा तुम्हाला एखादा व्हिडिओ कटिंग करून दाखवीन कटोरी कशी वाढवायची तो. तर आता इथे कटोरी कट करून घेतलेली आहे. तर आता ह्या राहिलेल्या कपड्यामध्ये बघा आपण क्रॉसपट्टी कट करून घेणार आहोत. तर क्रॉसपट्टी कपड्यावरती आपण तीन इंच घेतलेली होती, तर इथे अर्धा इंच वाढवून साडेतीन इंच ह्या साईडला आणि ह्या दुसऱ्या साईडला तीन इंच घेऊन कटोरी कट करून घेतलेली आहे. तर आता आपलं अस्तर सगळी कटिंग करून चार ते पाच अस्तर कट करून झालेले आहेत. आता मी तुम्हाला हे एक डिझायनर ब्लाऊज आहे, ह्याच्यावरती अस्तर ठेवून कसं कट करायचं हे दाखवते. तर इथे बघा बाहीला डिझाईन तयारच दिलेली आहे. तर दोन्ही बाही मी एकमेकावरती अगदी सेंटरला सेंटर येतील अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. त्यावरती अस्तर देखील आपल्याला अगदी मेन फॅब्रिकच्या बाहीचं डिझाईनचं जे सेंटर आहे तो सेंटर आणि अस्तरचा सेंटर एकत्र येईल अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित पहिला आपण व्यवस्थित ठेवलेला आहे का याची खात्री करून घ्यायची, नाहीतर काय होतं एक बाहीची डिझाईन पुढे पुढे एक बाहीची डिझाईन मागे असं होऊ शकते. त्यामुळे सेंटरला येणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही पहिला चॉकनं मार्किंग करून घ्या सेंटरला आणि मगच बाही तुम्हाला कट करायची आहे. तर मी इथे बाही कट करून घेते. तर बाही कट करून झालेली आहे. आता आपण पाठीचा भाग कट करणार आहोत. तर मी हे इथे जितक्या पाकळ्या आहेत त्या मोजून घेतलेल्या आहे आणि त्याची जी सेंटरची पाकळी आहे तिथून अशी घडी टाकून घेतलेली आहे. तर जशी तर जिथे सेंटर येतो ना तिथेच आपल्याला अस्तरची घडी देखील ठेवायची आहे आणि अगदी व्यवस्थित असं ब्लाऊज कट करायचं आहे. गळा आत्ताच आपल्याला कट करायचा नाही, फक्त पाठीचा भाग कट करून घ्यायचा आहे. गळा मी नंतर कट करणार आहे, कारण गळा हा मेन फॅब्रिकवरती पहिला कट करून घ्यायचा, नंतर अस्तरवरती कट करायचा. त्यामुळे काय होतं आपली डिझाईन वगैरे चुकत नाही. तर हे आहे नवरीच्या हळदीच्या साडीवरचं ब्लाऊज. तर हे शिवल्यानंतर देखील तुम्हाला दाखवते, खूपच छान असं होणार आहे आणि डिझाईन देखील खूप छान आहे. तर आता हे कट करून घेऊया. तर बाकीचे पार्ट जसे आहेत तसे अस्तरचे साडीतल्या मेन फॅब्रिकवरती ठेवून घेतलेले आहेत आणि कट करून घेतलेलं आहे. तर ते काय मी दाखवलं नाही, कारण ते कसं कट करतात हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर हे ब्लाऊज शिवल्यानंतर किंवा शिवतानाचा देखील तुम्हाला व्हिडिओ मी जमला तर दाखवीन. तर खूप छान हे ब्लाऊज होणार आहे. सगळ्या साड्यातल्या ब्लाऊजपेक्षा हे ब्लाऊज खूप छान आहे आणि याची डिझाईन देखील खूपच सुंदर आहे. तर नवरीच्या ब्लाऊज प्रत्येक ब्लाऊजांचा एक एक व्हिडिओ रोज येणार आहे, तर ते तुम्ही नक्की आवर्जून पहा, कारण खूप छान छान असे ब्लाऊज देखील आहेत. तर घागऱ्यावरचं ब्लाऊज देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. तसेच तुम्हाला ह्या कटिंगमध्ये जर काही शंका असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करू शकता. तसेच व्हिडिओ तुम्ही अजिबात स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कोणत्या ब्लाऊजचं कटिंग कसं केलेलं आहे किंवा ब्लाऊजला जर बाहीला किंवा पाठीमागे आरीवर्क असेल तर कशा पद्धतीने शिलाई करायचं हे तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तसेच हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.